गोव्यातील धारगळ पेडणे येथील सुकेकुळण परिसरात सोमवारी सकाळी घडलेल्या ॲसिड हल्ल्याचं कनेक्शन महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या दोडामार्ग तालुक्याशी असल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता. सोमवारी 30 जून 2025ला सकाळी अज्ञात दुचाकी स्वारांनी केलेल्या ॲसिड हल्ल्यात 17 वर्षांचा ऋषभ उमेश शेट्ये हा विद्यार्थी गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी गोमेकोत दाखल करण्यात आलं असून त्याची प्रकृती सुधारत आहे. सुकेकुळण धारगळ इथं ऋषभ बसची वाट पाहत थांबला होता. दुचाकीवरून आलेल्या दोघांपैकी एकानं त्याच्यावर ॲसिड फेकलं. ऋषभ म्हापशातील उच्च माध्यमिक विद्यालयात शिकतो. काही दिवसांपूर्वी घडलेल्या एका घटनेशी संबंधित आजचा हल्ला असण्याची शक्यता असून पोलीस काही व्यक्तींचा त्या दृष्टीनं शोध घेत आहेत. या हल्ल्यात दोडामार्ग तालुक्यातील एका व्यक्तीचा हात असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली होती. त्या दृष्टीनं तपासही सुरू झाला. या प्रकरणी दोडामार्ग कळणे येथील निलेश देसाई याला म्हापसा इथं पोलिसांनी अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी घडलेल्या एका गंभीर घटनेचा सूड घेण्याचा हा प्रकार असावा असं पोलिसांना वाटतं. मात्र सर्व बाजूंनी पोलीस या घटनेची चौकशी करतायत.